त्या घटनेबद्दल सगळ्यांना खंत आहे, दुःख आहे, परंतु या बाबतीमध्ये कोणाची जरी त्या ठिकाणी नावा निष्पन्न झाले तरी सुद्धा पोलीस आणि वन खात्याला आम्ही सांगितलेलं आहे की या ठिकाणी कारवाई करण्याचा कोणी आग्रह धरायचा नाही.
वनातला बिबट्या शेतात राहतोय, हे वन विभागाचं अपयश आहे का?
बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, 2000 पेक्षा जास्त संख्या आहे.
आता ऊस लावला तुम्ही, आता त्या लोकांना तिथे ऊसामध्ये ससे आले, कोले आले, लांडगे आले, ती शिकार त्यांना आयती भेटते. ऊस ज्याला तोडल्यानंतर ते मोकळे होतात. प्रश्न असा आहे कशाला का ही कोणाचा दोष आहे? तुम्हाला विचारतो, कोणाचा दोष आहे हा? मी तर आपल्याला विचार, दोष कोणाचा आहे?
काय आता कुणाचं?
ही परिस्थिती सगळीकडे उद्भवलेली आहे, ऐकला का? परंतु ह्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सगळे सतर्क राहूया.
आता ही ऊसतोड झाल्यानंतर हे बिबटे मोकळे होणार आहेत.
अरे मी जसे सापडते तसे त्यांना रवाना करण्याचा आम्ही आदेश दिलेले आहेत. ओके.
तुम्ही आता बोलतानाही म्हटलात की दिसणारा बिबट्या शूट आउट करा, तुम्ही वन
कुठं रवाना होणार आहे सर?
नाही नाही, जर का तो लोकांच्या अंगावर येत असेल ना तर त्या ठिकाणी नरभक्षक त्याला शूट आउट शॉट करून टाका, सांगितलेलं आहे.
विभागाला आदेश दिलेले आहेत. तुम्ही म्हणलेत की तुम्ही म्हणले
वनतारामध्ये बिबटे पाठवणार आहात.
पाठवलं.
वन खातं तुमच्याकडे आलं, हे बदनाम होण्यासाठी आलं का असंही तुम्ही बोललात आता भाषणात.
वनतारामध्ये बिबटे कसे पाठवणार आहात?
अरे असे काही लोक बोलले मला, म्हणून मी बोललो. चला
साहेब, वनतारामध्ये किती बिबटे नेणार आहे सर?
तुमच्या मागे आहेत आम्ही.
अरे रेटा रेटी रेटा रेटी करू नका लई. चला पुढे, चला पुढे. साहेब, वनतारामध्ये किती बिबटे नेणार आहे पहिल्या टप्प्यात?
20 20 20.
अहो पण 700 ते 800 बिबटे नेणार आहे असं समजलं होतं सर.
चला आमदार.
सर, मंत्री साहेब,
नाही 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 मला
एक मिनिट चहा राहू दे, एक मिनिट. ओ मंत्री साहेब, किती बिबटे नेणार आहे पहिले टप्प्यात?
अरे पहिल्या टप्प्यात 20, नंतर टप्प्याटप्प्याने सगळे जितके येतील तेवढे घेऊन जाऊ.
सगळे नेणार आहेत का? किती दिवस लागतील सर?
आता काय जसे पकडले जातील तसे घेऊन जाऊ. चला
आता बिबटे भरपूर पकडले सर, हे का नेले जात नाही?
मागे.
दोन ठिकाणी बसायला तुम्ही जायचं त्यांच्याकडे.
ए बाजूला रे, बाजूला गाडी.
तुम्ही लय भारी माणूस बरं का. काय आता ते बोलते नाही आणि काय करायचं आता? चालू आहे. आता याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की 20 बिबटे पहिल्या टप्प्यामध्ये सोडले जाणार आहेत, बाकीच्या बिबट्यांचं काय असा प्रश्न अनुत्तरित आहे. आता पाठीमागं एक बैठक झाली मंत्रालयामध्ये, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की 500 की 700 बिबटे या ठिकाणी पकडून ते सोडण्यात येणार आहेत. 500 ते 700 बिबटे सोडण्यात येणार आहे, पण ते कसे सोडणार हे काय ते काय यावर बोलत नाही आहेत नक्की. मग ही मिटिंग या वगैरे झालेली आहे, याचं काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.